चोरी करण्यासाठी घरात घुसल्याच्या संशयावरून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. शहरातल्या सारसनगर भागातली ही घटना आहे. पाच जणांनी या तरुणाला झाडाला बांधून बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये जखमी झालेल्या तरुणाला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मारहाण करणाऱ्या पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतलेलं आहे. आमचे Ahmednagar मधले प्रतिनिधी लैलेश बारगजे सध्या आपल्या बरोबर आहेत. या घटनेचे आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. लैलेश, प्रचंड मारहाण या तरुणाला केली जाते, काठ्यांनी मारहाण केली जाते, झाडाला बांधून ठेवलंय, काय नेमकं हे सगळं घडलं होतं?
निश्चितच अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. मागील काही दिवसांपासून नगर शहराच्या बाजूचा भाग आणि ग्रामीण भागांमध्ये चोरीच्या संख्या वाढलेल्या आहेत आणि चोरी करणाऱ्यांवर जो राग आहे तो या याच्या या मारहाणीतून आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र अशा प्रकारे मारहाण करणं निश्चितच चुकीचं आहे. नागरिकांनी अशा स्वरूपाने मारहाण करणं हे अत्यंत धक्कादायक आहे. नागरिकांनी जरी एखाद्या अशा संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं किंवा पकडलं तर त्याला पोलिसाच्या ताब्यात देणं गरजेचं आहे. मात्र स्वतः आता नागरिकच जर अशी मारहाण करू लागले तर ही मात्र बाब गंभीर आहे. नगर शहरातील सारसनगर परिसरामध्ये अवसरकर मळामध्ये ही घटना घडलेली आहे. हा राजू घोष नावाचा परप्रांतीय तरुण आहे जो पश्चिम बंगालचा आहे. या ठिकाणी मजुरी करण्यासाठी आलेला आहे आणि हा घरात कुठल्या कारणाने गेला हे मात्र समोर आलेलं नाही. मात्र घरात घुसलेला ह्या पाच जणांनी पाहिला आणि त्याला ताब्यात घेऊन मारहाण केलेली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये सुमोटो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि चार जणांना ताब्यात घेतलेलं आहे.
ठीक ठीक लैलेश, लक्षात आलं, कायदा हातात घेतल्या नागरिकांनी, मात्र आता पाच जणांवर या संदर्भात गुन्हा दाखल झालाय. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.